बोला छत्रपती संभाजी महाराज की जय. बोला छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवराय.
जय भवानी.
जय शिवराय.
हर हर
महादेव.
छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या समस्त केळवणे ग्रामस्थांच्या वतीने आदरांजली. मशाल पेटवून आम्ही आदरांजली वाहत आहोत. सर्वांनी या मशालीला हात लावा. छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र, स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात दहा मार्च ते आठ एप्रिल या कालावधीत त्यांनी धर्मासाठी दिलेल्या बलिदानाला आठवण करून बलिदान मास पाळला जात आहे. केळवणे येथेही एकविरा कला क्रीडा सामाजिक शैक्षणिक संस्था व श्री बी के पाटील फाउंडेशन यांच्यातर्फे स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला पुण्यतिथी साजरी करण्यात आली. श्री तेजेश पाटील यांच्या प्रयत्नाने केळवणे येथे पहिल्यांदाच असा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमात कोणी स्फूर्तिगीत, कोणी भाषण, कोणी कविता असे लहान थोरांनी उत्साहपूर्ण भाग घेऊन सादरीकरण केले. त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने महाराजांच्या चरणी मशाल मिरवणूकसह आदरांजली वाहण्यात आली. या सोहळ्यात गावदेवी भवानी आई रिक्षाचालक मालक संस्था, श्री गावदेवी टॅक्सी चालक मालक संघटना, सप्तशृंगी डोंगर माता चालक मालक रिक्षा संघटना, जय मल्हार मित्रमंडळ, व्ही पी एल ग्रुप आणि हिंदू जनजागृती समूह तसेच गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती तथा ग्रामस्थांनी उपस्थिती दाखवून सहभाग घेऊन विशेष सहकार्य केले.
नमस्ते कदम महाराज गणपती भूपती अश्वपती प्रजापती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित शस्यार्थ शस्त्र पायंगत यन धुरंदय व्यव्यपताप पुयंदय छत्तीव कुयावतार याजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तोच माझा जिल्हा रायगड त्याचं नाव आहे. पनवेल तालुक्यातील केळवणे हे गाव आणि तूच असे शिलेदार, तूच मावळा शंभूचा रे, तूच असे शिलेदार, घेरे खांद्यावर हा भार.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, केळवणे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.